स्वर्गीय कवी कुंजर जिनदत्त दादा उपाध्याय चॅरिटेबल ट्रस्ट मालगाव या ट्रस्टच्या वतीने प्रतिष्ठाचार्य पंडित श्री ऋषभसेन उपाध्याय यांच्या प्रयत्नातून दरवर्षी सामाजिक योगदान देणाऱ्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार देण्यात येतो. यंदाच्या वर्षीचा हा पुरस्कार श्री प्रकाश शेडबाळे यांना प्रदान करण्यात आला. प्रकाश शेडबाळे हे सध्या पुणे येथे उपअभियंता, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ आणि राज्य शिष्टाचार अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. पर्यावरण संरक्षण जतन हेतूने आवश्यक कार्य हाती घेणे, सामाजिक बांधिलकी जपत विविध स्तरावरील गरजू घटकांना मदत करणे, गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहकार्य करणे, होतकरू तरुणांना करिअर विषयक मार्गदर्शन करणे, सायकल चालवून प्रदूषण नियंत्रण बाबतीत समाजात जागरूकता निर्माण करणे अशा अनेक उपक्रमात प्रकाश शेडबाळे सक्रियपणे काम करतायत. ते मालगाव गावचे रहिवासी असून एक उत्तम प्रशासकीय अधिकारी असण्यासोबतच एक पर्यावरण प्रेमी म्हणूनही ते ओळखले जातात. विविध क्षेत्रातील समाज उपयोगी उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर ट्रस्टकडून देण्यात येणाऱ्या धर्मसेवा पुरस्कार यावर्षी श्रीमती ललिता परिसा हळिंगळे यांना प्रदान करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून गावात येणाऱ्या त्यागी व्रतिक लोकांच्या शुद्ध भोजनाची मोफत व्यवस्था श्रीमती ललिता हळिंगळे करतायत. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना धर्मसेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या समारंभाप्रसंगी निमशेर गावचे कविवर्य विजय बेळंके सर, ट्रस्टचे अध्यक्ष बाहुबली उपाध्याय, श्री काकासाहेब धामणे, शशिकांत कनवाडे, श्री अजित भंडे, अशोक भंडे, वीर सेवादल सदस्य, चंदाबाबा सायकल ग्रुपचे सदस्य तसेच गावातील अन्य मान्यवर आणि बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक श्री बाहुबली उपाध्याय यांनी केले. ट्रस्टचे सेक्रेटरी श्री प्रशांत उपाध्याय यांनी आभार मानले. सूत्रसंचालन स्मिता केरीमाने यांनी केले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.